मी पंजाब डख. आज आहे 20 जानेवारी 2025 आणि मी माझ्या शेतात आहे. आमच्या गावातले शेतकरी हरभरा पाहण्यासाठी आले आणि या ठिकाणाहून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे, कारण की राज्यात शेतकऱ्याचा हरभरा काढणे सुरू झालं, तूर काढणं चालू आहे, मिरच्या देखील वाळू घालणं चालू आहे आणि द्राक्ष शेतकऱ्याचे द्राक्ष बाग देखील देण्यात आले. तर 1 फेब्रुवारीपर्यंत कसलाच पाऊस येणार नाही, म्हणून काही चिंता करायची गरज नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा, म्हणजे ह्या जवळपास आता 1 फेब्रुवारीपर्यंत कसलाच पाऊस येणार नाही. मात्र थंडी मात्र वाढत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पूर्व विदर्भात देखील थंडीची लाट राहणार आहे, पश्चिम विदर्भात देखील राहणार आहे, मराठवाड्यात देखील राहणार आहे, कोकणात देखील राहणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात मात्र आणखीन 10 दिवसमध्ये जवळपास 1 फेब्रुवारीपर्यंत थंडीच राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. दिवसा देखील वाऱ्याची काय होईल, म्हणजे उत्तरेकडून एक हवेची झुळूक येईल आणि झाडाखाली देखील थोडं थंड वाटेल, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. आता जे धुई येणार होती ती धुई देखील सध्या येणार नाही, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. द्राक्ष बागावाल्यासाठी आनंदाची बातमी, राज्यात पाऊस काय येणार नाही, त्याच्यामुळे बागा नेमक्या काढायला आल्यात. मग तुमच्यासाठी खास करून आनंदाची बातमी ही देखील लक्षात घ्यायचं. 1 फेब्रुवारीपर्यंत हवामान कोरडंच राहणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. आता काय केलं, हे राज्यात शेतकऱ्याचे चना काढणे चालू आहे, तूर काढणे चालू आहे, मिरच्या शेतकरी वाळू घालतात, मका देखील काढणे चालू आहे. म्हणून दररोजची दररोज अपडेट दिला जाईल, म्हणजे दररोज. काल देखील अंदाज दिला होता, आज आहे, आज 20 जानेवारी 2025, आज देखील हे अंदाज येत आहे. आणि शेतकऱ्यांना मी म्हणत होतो ना, हरभरे एकरी 50 किलो पेरांचा पेरत असताना तुम्हाला सांगतो, प्लेट जर फेकली तर वर तरंगा असं. आणि याचा ज्यावेळेस काढणी होईल, आता ह्या उद्या 23 तारखेला या हरभऱ्याला 92 दिवस होते आणि तुम्हाला सांगतो ज्यावेळेस काढणी होईल त्यावेळेस मी लाईव्ह दाखवणार आहे उतार किती आला. म्हणजे सोयाबीनला देखील यावर्षी 16 क्विंटल आवरेज आलं होतं, मेहनत खूप केली होती, तशीच हरभऱ्याला मेहनत केलेली, त्याच्यामुळे हरभऱ्याला देखील उतार येणारच. म्हणजे एक सुरुवातीला पीक करताना ठरत असतो ते येणारच, फक्त निसर्गानं थोडं मागं पुढे केलं तर त्याच्यात थोडं कमी जास्त होतं. धन्यवाद.